नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की पंचामृत, जे की आपण कोणत्याही देवाच्या अभिषेकासाठी यूज करतो किंवा तीर्थ म्हणून सुद्धा यूज करतो आणि कोणी कोणी याला चरणामृत सुद्धा म्हणतं. सो आपण विस्तारित पाहूयात की पंचामृत कसं बनवायचं. तर हे मेन पाच पदार्थ आहेत पंचामृत बनवण्यासाठी: दही, दूध, साखर, मध आणि तूप. तर कोणत्या पदार्थाचं किती म्हणजे माप आहे किंवा कोणता पदार्थ किती घ्यावा लागतो पंचामृतासाठी हे विस्तारित पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. सो आपण आता पंचामृत बनवायला चालू करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला तांब्याचं किंवा चांदीचं भांडं घ्यायचं आहे. पण तांब्याचं भांडं कसं असावं की ते आतून स्टील हवं आणि बाहेरून तांबा हवं. सो अशा प्रकारची वाटी भांडं तुमच्याकडे अवेलेबल असेल तर हे घेऊ शकता किंवा चांदीचं भांडं अवेलेबल असेल तर अतिशय चांगलं. So let's get started. तर मी अगोदर हे एक बाऊल ठेवून घेतलं, त्याच्यामध्ये ही तांब्याची वाटी जी की आतून स्टीलची आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला दही घ्यायचं आहे. तर आपण जेवढं दही घेणार आहोत त्याच्या अर्ध आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर मी दह्याचे सहा चमच घेतेय, तुम्ही चारही घेऊ शकता, दोनही घेऊ शकता, आठही घेऊ शकता, दहा, ज-, जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर मी सहा चमचे दही घेतले, तर मला त्यामध्ये अर्ध दूध लागणार आहे, म्हणजे तीन चमचे दूध टाकायचं आहे आपल्याला. जर तुम्ही आठ चमच दही घेत असाल तर चार चमच दूध टाका, दहा घेत असाल दही, दहा चमच दही घेत असाल तर पाच चमच दूध टाका. यानंतर आपल्याला यामध्ये शर्करा म्हणजे साखर आपण म्हणतो ते टाकणार आहे. तर एक चम्मच, अ, साखर, अ, चं माप आहे, पण, अ, मला थोडंसं गोड हवं होतं हे पंचामृत, त्यामुळे मी दोन चम्मच साखर टाकले. तुम्ही दोन किंवा एक टाकू शकता. त्यानंतर आपल्याला एक चम्मच, अ, मध टाकायचा आहे त्याच्यामध्ये. तर, अ, मध एक किंवा दोन चम्मच नाही तर एकच चम्मच मध टाकायचा आहे. जर तुम्ही आठ चम्मच दही घेत असाल तर दोन चम्मच मध टाका. मी सहा चम्मच दही घेतल्यामुळे दो एक चम्मच मध टाकला. त्यानंतर तूप, अ, गाईचं तूप असेल तर अतिशय चांगलं आणि त्यातल्या त्यात घरी बनवलेलं, तर आपल्याला अर्धा चम्मचच, अ, घ्यायचं आहे तूप. आणि दह्याचं प्रमाण जसं वाढेल तसं बाकीच्या गोष्टींचंही प्रमाण वाढेल. सो, अ, यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीचे पानं टाकायचेच आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. तर हे, अ, तुळशीचे पानं टाकून घेते मी. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला यामध्ये एक चम्मच गंगाजल टाकून घ्यायचं आहे. तर, अ, मी एक चम्मच गंगाजल टाकणार आहे यामध्ये. गंगाजल टाकल्याच्या नंतर, अं, यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि मखाने सुद्धा टाकतात कोणी कोणी, पण आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये मखाने टाकायची पद्धत नाही आहे, पण यू पी, बिहार किंवा एम पी ह्या साईडला मखाने टाकतात पंचामृतमध्ये. तर जेवढं साहित्य आपण घेतलंय ते सर्व मिक्स करून घेते. हे सर्व मिक्स करून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी गुलाबाच्या पाकळ्या, ज्याला आपण रोज पेटल्स म्हणतो, ते टाकणार आहे. सो तुम्ही ताज्या गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे ऑलरेडी मी ज्या वाळून घेतल्या होत्या किंवा मी मायक्रोवेव्हमध्ये त्याला तीस सेकंडसाठी मायक्रोवेव्ह करून घेतलं आहे. सो त्याचा असा कलर झाला आहे आणि मी ते कोणत्याही पदार्थावर यूज करते, त्यासाठी मी मायक्रोवेव्ह करून घेते त्याला. यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट थिंग की आपल्याला यामध्ये मेवे टाकायचे आहेत, जसं की काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि मनुके. तुम्हाला हवं तर तुम्ही आणखीनही ॲड करू शकता. पंचामृतामध्ये मेवे टाकतात किंवा नाही टाकतात असं बरंच जण म्हणतील, पण पंचामृतामध्ये मेवे टाकत असतात. आणि जर आपण तीर्थ म्हणून यूज करत असेल तर मेवे टाकणं तर अतिशय उत्तम. सो मेवे टाकायला विसरू नका पंचामृतामध्ये. आणि एक छोटीशी मंजिरी म्हणजेच मंजुळा ठेवून मी हे गार्निश करून घेतलं आहे. सो अतिशय सोपी पद्धत आहे आणि प्रमाण त्याचं कसं कसं घ्यायचं हे मी खूप व्यवस्थित सांगितलं आहे. सो अशा प्रकारे तुम्ही घरी बनवून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. Thank you.